हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि पाऊस खूप आहे कोकणात आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, सो शेवटपर्यंत बघा. सो आजच्या व्हिडिओमध्ये असं आहे की पावसाळा आहे, पावसाळा सीझनमध्ये बरीच लोकं झाडं लावतात. काही लोकं कुंड्यांमध्ये लावत असतील, काही लोकं जमिनीत लावत असतील, पण कुंड्यांमध्ये कोणती झाडं लावावी, कोणती झाडं लावू नये, तर यावरती व्हिडिओ आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. सो आपण चालू करूया. सो तुम्ही हे बघा, इथे तुम्हाला दिसेल ह्याला व्हाईट फुलं येतात आणि तुम्ही शोची झाडं जास्तीत जास्त कुंड्यांमध्ये लावू शकता, कारण की कसे शोची झाडं जी असतात ना ती जास्ती वाढत नाहीत, तेवढ्यापुरतीच राहतात. तुम्ही बघू शकता बघा, हे व्हाईट कलरचं फुल येतं याच्यावरती आणि हे तुम्ही बघू शकता केवढं वाढलं, म्हणजे खूपच असं मोठं असं काय वाढलेलं नाही आहे, बऱ्यापैकी वाढलं आहे. तर तुम्ही शोची झाडं खूप म्हणजे लावू शकता कुंड्यांमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे इथे आहे ना आम्ही जास्वंदीसुद्धा लावलेली आहेत, म्हणजे बघा बघू शकता तुम्ही. आणि ही आहेत चिनी गुलाबं. तुम्ही चिनी गुलाबं किती लावू शकता, कारण की चिनी गुलाबांमध्ये पण खूप प्रकारचे कलर्स असतात, खूप व्हरायटी आहे. सो तुम्ही चिनी गुलाबं पण लावू शकता. चिनी गुलाबांचं काही एवढं मोठं असं रान होत नाही, होतं म्हणजे असं घट्ट होतात, पण एवढं काय मोठं होत नाही झाड. सो अशा वेली वेलींमध्येच होतात. तर तुम्ही चिनी गुलाबंसुद्धा कुंडीमध्ये लावू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शोची झाडं पण तुम्ही लावू शकता. बघा आम्ही इथे लावलेली आहे. सो कुंड्यांमध्ये ना असं प्रेफर करतं की तुम्ही शोची झाडं जास्तीत जास्त लावू शकता. जशी मोठी झाडं आहेत म्हणजे जास्वंदी असेल किंवा अन्य अजून कोणती झाडं असेल ती तुम्ही लावू शकत नाही कुंड्यांमध्ये, म्हणजे तुम्ही लावू शकता पण त्यांना पाहिजे तसा जीव नाही लागू शकत. तर तुम्ही जास्तीत जास्त अशी शोची वगैरे झाडं लावू शकता. बघा, सो तेही खूप जुनी आहेत लावलेली झाडं. ही पण शोचीच आहे, ही पण चिनी गुलाब आहेत. आणि ह्यांचा कलर असा ना राणी कलर असतो ना डार्कमध्ये, तो वाला आहे. हे बघा, सो तुम्ही असं लावू शकता. सो तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे कोरफडसुद्धा पण लावू शकता. हे बघा, इथे आम्ही कोरफड पण लावलेलं आहे. हे बघा, कोरफड पण तुम्ही लावू शकता. असं काही नाही आहे की शोची झाडं लावली पाहिजे. जी छोटी छोटी झाडं आहेत ना ती तुम्ही लावू शकता. हे बघा, इथे कोरफडचं झाड आहे. त्यानंतर तुम्ही ना हे पण लावू शकता, आपली शेवंतीसुद्धा लावू शकता. शेवंती पण होते मोठी, पण एवढी काय नाही होत, म्हणजे जास्ती वाढ नाही होत, पण बऱ्यापैकी होते. सो शेवंती पण तुम्ही लावू शकता. सो खरं म्हणजे झाडं म्हटलं की जमिनीत आली, जमिनीत जेवढा जीव लागतो तेवढा कुंड्यांमध्ये नाही लागत. पण अशी झाडं आहेत जी तुम्ही कुंड्यांमध्ये पण लावू शकता. जसं शोची झाडं आहेत, कोरफड आहे, औषधी आहे, प्लस मी तुम्हाला चिनी गुलाबं सांगितली ती आहेत. परत अजून अशी फुलं वगैरे येणारी किंवा तुम्ही गुलाबं पण लावू शकता, जी अशी वेगवेगळ्या कलरची येतात नर्सरीमध्ये वगैरे मिळतात, तर तुम्ही गुलाबं पण लावू शकता. इथे आम्ही एक लावलेलं आहे, हे बघा.
हे ते बघा, हे लावलेलं आहे, पण हे आत्ताच लावलेलं आहे, त्याच्यामुळे अजून फुटलं नाही आहे. सो तुम्ही ते पण लावू शकता. इथे पण आम्ही इथे तेच लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता चिनी गुलाबच आहे ते पण. आणि हे ना पत्र्याच्या डब्यात, म्हणजे जे तेलाचे डबे येतात ना त्याच्यात लावलेले आहेत. सो तुम्ही कुंड्यांमध्ये लावू शकता किंवा तेलाच्या डब्यांमध्ये पण लावू शकता. सो तुम्ही बघू शकता चिनी गुलाब आहे हे पण. सो इथे बघा, इथे पण आम्ही अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि हे पण शोचंच झाड आहे. याची नावं वगैरे एवढी माहीत नाही, पण बऱ्यापैकी आम्ही शोची झाडं लावलेली आहेत. ह्याला ना अशी जांभळ्या कलरची फुलं येतात आणि असा कलर बदलत बदलत जातो, जसे त्यांना दिवस होतात ना तसे. सो हे पण शोचंच झाड आहे, तुम्ही बघू शकता कुंडीमध्येच आहे. हे बघा कसं झालं आहे, एकदम हिरवंगार. सो जास्ती वाढत नाही. इथे पण तेच आहे, इथे पण शोचीच झाडं लावलेली आहेत. हे पण शोचंच आहे, ह्याला येलो कलरची फुलं येतात. सो हे बघा, इथे अशी सगळी शोची झाडं लावलेली आहेत. अं, हे बघा, सो इथे पण शोचंच लावलेलं आहे झाड आणि असं पिंकमध्ये अशी छोटी छोटीच फुलं येतात. तर हे बघा, इथे कळी आली आहे. सो ही पण तुम्ही याच्यामध्ये लावू शकता आणि जास्ती वाढत नाहीत, पाती पातीच असतात. सो मोठी असं काय होत नाही. सो तुम्ही कुंड्यांमध्ये ही पण झाडं लावू शकता, शोचीच आहेत ही पण. नंतर आपण इकडे बघूया, हे बघा इकडे गुलाबाचं झाड आहे. तुम्ही गुलाबाची कोणतीही झाडं लावू शकता, अं, जी, अं, आपल्या नर्सरीत असतात, लाल वगैरे कलर बरेच प्रकार आहेत गुलाबाचे, तर तुम्ही ते लावू शकता. कारण की कसं तुम्ही जरी गुलाब वाढलं तरी तुम्ही ते कट करू शकता, पण अशी मोठमोठी झाडं तुम्ही कट करू शकत नाही, जसं की जास्वंद आहे. मग ते कट केल्यानंतर त्यांचा जीव वगैरे असं जातो किंवा लागत नाहीत चांगल्या, म्हणजे त्यांना जोरावर ज्या असतात ना त्या, तर त्यांच्या अशा फांद्या वगैरे कापल्या तर त्यांच्यावरती परिणाम होतो, म्हणजे त्या जास्ती वाढत नाहीत आणि मग फुलं वगैरे जास्ती येत नाही. असं तुम्ही कुंड्यांमध्ये बघा, इथे कुंड्यांमध्ये लावलेलं आहे. सो हा एक गुलाब, सो इथे गुलाब लावलेला आहे बघा, कळ्यासुद्धा आल्या आहेत त्याच्यावरती. तर तुम्ही गुलाब जास्तीत जास्त लावू शकता कुंड्यांमध्ये. अ, जा जास्वंदी एवढ्या तुम्ही लावू शकत नाही, कारण की त्या खूप वाढतात जमिनीमध्ये. आणि, अ, नंतर हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे जे आधीच दाखवलं व्हाईट फूल येतं ते, ते बघा ते हे आहे. सो हे बघा, हे पण कुंड्यांमध्ये लावलं आहे. सो तुम्ही अशी झाडं लावू शकता. तुम्हाला जर तुमचं, अ, जर तुमच्याकडे गॅलरी वगैरे असेल किंवा बाहेर एंट्रन्सला वगैरे जागा असेल तर तुम्ही अशी मस्त शोची झाडं लावू शकता, जी जास्ती वाढणार नाही आहेत आणि कुंड्यांमध्ये लावू शकता. कारण की कसं सगळीकडे सगळ्यांच्या जमिनी वगैरे नसतात, सो जमिनीत लावायला, सो तुम्ही हे पण लावू शकता. बघा मस्त फूल आलं आहे. आणि हा आहे आपला कोरफड, तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे, कुंडीमध्येच लावलेला आहे. सो असे तुम्ही कोरफड पण लावू शकता कुंड्यांमध्ये आणि खूप चांगले जीव वगैरे धरला आहे, तुम्ही बघू शकता एकदम हिरवंगार. आणि त्याला बघा छोटे छोटे ना फुटत आहेत इकडून, हे पण फुटलेलंच आहे. सो तुम्ही असं हे लावू शकता कुंड्यांमध्ये.
सो नर्सरीमध्ये ना अशी बरीच प्रकारची झाडं असतात, म्हणजे शोची फुलं वगैरे आहेत. सो तुम्ही ती पण झाडं लावू शकता. तुम्हाला जर लावायची असतील तुमच्या घरी तर आजू आपल्या नर्सरी तर काय कॉमन आहे, आता नर्सरी असते सगळीकडे. सो नर्सरीमध्ये अशी झाडं मिळतात जी जास्ती वाढत पण नाहीत. तुम्ही कुंड्यांमध्ये सहज लावू शकता आणि तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही छोटी बाग तयार करू शकता तुमच्या घरी. सो असे आहे बघा कुंड्यांमध्ये लावलेलं आहे झाडं. त्याच्यानंतर बघा इथे लिंबसुद्धा लावलेलं आहे. सो ह्या मोठ्या कुंडात मोठ्या कुंड्यांमध्ये पण तुम्ही लावू शकता. बघा लिंब लावलेलं आहे बघा. आणि हे बघा गुलाब छोटीवाली. सो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही ह्याच्यामध्ये गुलाबसुद्धा लावू शकता कुंड्यांमध्ये. सो अशी छोटी छोटी गुलाब येतात बघा. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आमच्या इथे मोस्टली आम्ही सगळी अशी शोचीच झाडं लावलेली आहेत. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत मी जेवढं दाखवलं, तुम्ही जेव्हा बघाल तर तुम्हाला वाटेल म्हणजे आहेत क्वचित अशी दुसरीसुद्धा झाडं आहेत, पण जास्तीत जास्त शोची झाडं लावलेली आहेत. कारण हेच आहे की जशी मोठी झाडं आहेत म्हणजे जास्वंदी वगैरे आहेत, जास्वंदीमध्ये पण खूप म्हणजे प्रकार आहेत जास्वंदीचे सुद्धा फुलांचे. तर जास्वंदी अशा आहेत ना की त्यांना जमिनीमध्ये चांगला जीव लागतो, जेवढा त्यांना कुंड्यांमध्ये लागत नाही तेवढा जमिनीमध्ये चांगला जीव लागतो. म्हणून तुम्ही जर तुम्हाला, कारण की खूप जणांचं असं असतं ज्यांना झाडं वगैरे खूप आवडतात पण जागा नसते आणि मोस्टली सगळ्यांना माहिती आहे की मातीत चांगली झाडं होतात, पण त्यांना लावायचं असतात, पण काही जण लावतातसुद्धा पण चांगला जीव नाही, कारण की आम्हीसुद्धा लावलेली आहेत जास्वंदीची झाडं. आमच्याकडे जमीनसुद्धा आहे, जमिनीत पण लावलेली आहेत, कुंड्यांमध्ये पण लावलेली आहेत. कारण की ते जे कलर येतात ना म्हणजे त्याच्याने भुरळ पडतं की इतके भारी भारी कलर येतात जास्वंदीचे. त्याच्यामुळे असं होतं की यार आपण पण झाडं लावली पाहिजेत. पण झाडं लावून असं काय म्हणजे लावली की झाली असं होत नाही. सो त्यांची खूप काळजीसुद्धा घ्यावी लागते. आणि मातीमध्ये चांगल्या जास्वंदी होतात. मी तुम्हाला दाखवते मातीमध्ये ज्या जास्वंदी लावलेल्या आहेत ना मी तुम्हाला त्या दाखवते. आणि आता पावसाळा आहे, सो पावसाळ्यात तोडल्या जातात म्हणजे जास्वंदी थोडी कापल्या जातात, कारण की चांगला परत ढेऱ्या फुटाव्या म्हणून. तर आत्तापर्यंत जेवढं मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये सगळे असे कोरफड दिसेल, गुलाबं दिसतील, चिनी गुलाब असतात छोटी ती दिसतील, ती लावलेली आहेत, किंवा शोची अजून झाडं लावलेली आहेत. तुम्हाला अशी झाडं दिसतील जी जास्तीत जास्त शोची लावलेली आहेत. आणि तुम्हाला मी दाखवते ज्या मातीमध्ये लावलेल्या आहेत जास्वंदी त्या कशा आहेत त्या. सो इथे तुम्ही बघू शकता, हे बघा मातीमध्ये लावलेले आहेत आणि बुंदा बघू शकता केवढा जाड आहे. सो बघू शकता की मातीमध्ये किती पावर आहे आणि कसा जीव लागला आहे जास्वंदीला. सो हे बघा जास्वंदी, हे बघा इकडे सुद्धा केवढी झाले बघा. सो ह्या सगळ्या मातीत लावलेल्या आहेत. ह्या पण बघा इकडे पण लावलेल्या आहेत आणि ह्या तोडलेल्या आहेत. पावसाळ्यात मोस्टली झाडं तोडतात कारण की नवीन पालवी यावी, नवीन फुटावं फांद्या वगैरे त्यासाठी. सो हे बघा ह्याचा पण तुम्ही बुंदा बघू शकता, हे बघा केवढा हे मातीत लावलेले आहेत. हे बघा मातीत खूप चांगली झाडं होतात. हे बघा.
सो ह्या सगळ्या जास्वंदी आहेत ज्या मातीतच चांगल्या होतात. ह्या बघा इथे पण लावलेल्या आहेत. त्याच्यावर ना येल्लो कलरचं फुल येतं, मी तुम्हाला दाखवेन जेव्हा येईल तेव्हा, कारण की आता तोडलेलं आहे. सो पाली वगैरे फुटायला खूप वेळ जाईल. आणि हे बघा मातीत लावलेलं आहे पण बघू शकता किती चांगलं झालं आहे. आणि ह्यांना तो तोडलेलं आहे, त्याच्यामुळे आता चांगली पालवी फुटते. सो बघू शकता तुम्ही मातीत किती चांगल्या जास्वंदी होतात ज्या कुंड्यांमध्ये होत नाहीत. आणि कसं असतं कुंड्यांमध्ये होतात म्हणजे तुम्हाला असं दिसतील चांगला, पण खूप वाढतात, अशा उंच होतात, त्यांना अशा ढेऱ्या वगैरे पसरट होत नाहीत. म्हणजे अशा एक काठीसारख्या, म्हणजे बघा अशा काठीसारख्या उभ्याच असतात, म्हणजे त्यांना जास्ती फांद्या वगैरे फुटत नाही, म्हणजे त्यांना जीवच लागत नाही, त्याच्यामुळे त्या फांद्या येत नाहीत. सो हे आहेत आपल्या मातीतल्या, तुम्ही बघू शकता चांगल्या दिसत इकडे पण आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला, तुमच्या गॅलरीमध्ये असेल, तुमच्या घराजवळ असेल, जर तुम्हाला झाडांची खूप आवड असेल तर तुम्ही लावू शकता. शोची पण झाडं लावू शकता. जरी तुम्ही नर्सरीमध्ये गेलात तर नर्सरीवाल्यांना सगळं माहीत असतं, तुम्हाला ते सांगतील की कोणती झाडं लावली पाहिजेत, शोची झाडे लावली पाहिजेत की अजून कोणती. जर तुमच्याकडे जागा वगैरे चांगला असेल तर तुम्ही मातीत झाडंसुद्धा लावू शकता. मातीमध्ये पण अशी बरीच तुम्ही झाडं लावू शकता जिथे चांगलं. आणि दुसरी गोष्ट, झाडं लावू लावण्यासाठी पहिलं एक मेन गोष्ट म्हणजे झाडं अशा ठिकाणी लावायची जिथे वस्ता होणार नाही, म्हणजे कुठल्या झाडाची सावली पडणार नाही त्या झाडावरती, अशा ठिकाणी झाडं लावायची असतात, जेणेकरून त्याची चांगली वाढ होते. आणि जर तुम्ही असं वस्त्याखाली, म्हणजे आमच्या इकडे कोकणात वस्ता म्हणतात, म्हणजे जर तुम्ही समजा आता एका साईडला लावला आहे फणस आणि फणसाच्या साईडला लावल्यात पोपळी, तर तुम्ही ते चुकीचं आहे, कारण की फणसाची सावली त्या सगळ्या पोपळीवरती पडणार आहे, म्हणजे सुपारीच्या झाडावरती पडणार आहे, तर त्याचा इफेक्ट झाडावर पडणार, त्याच्यामुळे त्याची वाढ नाही होऊ शकत, नीट लागू शकत नाही, त्याला फळं वगैरे येऊ शकत नाही. तर यासाठी जर तुम्ही झाडं लावत असाल ना जमिनीत, तर अशा ठिकाणी लावा जिथे मोकळं असेल, वरती जास्ती असं काही नाही, असे जास्ती जागा सोडून लावायची, म्हणजे कुठल्या झाडाची सावली त्या झाडावर पडली नाही पाहिजे यासाठी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.